गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
माझ्याकडे अधिकृत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष किंवा देवेंद्र फडणवीस किंवा कोर कमिटीतल्या कुठल्याही मेंबरनी आत्तापर्यंत माझ्याकडे अशी कुठलीही माहिती किंवा तुमची नियुक्ती होणार आहे वगैरे असा कुठलाही संकेत दिलेला नाही. आणि मी कोणत्याही पदाची अपेक्षा न करता काम करणारा कार्यकर्ता आहे आणि काही न मागता भारतीय जनता पार्टीने तीन तीन वेळा मला विधानसभेची उमेदवारी दिली, त्यापैकी दोन वेळा मी जिंकलो. प्रदेशाचा मी उपाध्यक्ष आहे, प्रदेशाचा महामंत्री होतो. आत्ता मी प्रदेश उपाध्यक्ष म्हणून या पश्चिम महाराष्ट्रात काम करतो. असं असताना पक्षाने आणखीन काय द्यायला पाहिजे? त्यामुळे पक्षाकडे कुठलीही मागणी नाही. पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारणं एवढंच काम आहे. इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा शून्य अशा पद्धतीनं मोठे जनसमर्थन महायुतीला मिळालं आहे. तर येणाऱ्या महापालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर मला पक्षाने संधी दिली तर अधिक ताकद कार्यकर्त्यांना देता येईल, एवढाच त्याचा भाग आहे. ही निवडणूक कार्यकर्त्यांना संधी देण्याची निवडणूक असते. आमदार आणि खासदारांच्या मर्यादित जागा असतात आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधी घडवण्याची संधी यावेळेला असते आणि इथूनच लीडरशिप तयार होत असते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी स्वबळावर या निवडणुका लढेल आणि आफ्टर इलेक्शन काही सत्तेसाठी कमी पडल्या तर महायुतीच्या लोकांना घेऊन सत्ता स्थापन करता येईल, अशा पद्धतीचा भावना घेऊन आम्ही काम करतो. विधानसभेला संधी मिळाली तर निश्चितपणाने कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना बळ मिळेल, संघटनेला ताकद देता येईल आणि संघटनेसाठी अधिक वेळ काम करण्याची संधी मिळेल.